आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोतच. टाळ्यांचा सराव झाला पाहिजे आणि त्यांना आयुष्य वाढतं म्हणून जरा एकदा जोरात टाळ्या वाजवा मस्त. बाकी काय नाही, हा आवाज ऐकायचा होता. हा आवाज ऐकले की जरा बरं वाटतं, कार्यक्रमात आल्यासारखं वाटतं, नाहीतर दुसऱ्या एका ठिकाणी आल्यासारखं वाटतं. दुसरा ठिकाण कोणतं तुम्हाला माहिती आहे, जिथे गेल्यावर आपण टाळ्या वाजवत नाही, जिथे गेल्यावर आपण हसत नाही, जिथे गेल्यानंतर आपण गांभीर्य, परिस्थितीचं गांभीर्य म्हणून शांत बसलेलो असतो, बरोबर ना? आता हा जो वैभव दादा आहे, वैभव गमे हा खूप चांगला कीर्तनकार आहे, महाराष्ट्रभर सध्या कीर्तन करतोय, तर तो तुमचे फोटो काढणार आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी चांगली स्माईल द्या. हा अख्ख्या कार्यक्रमामध्ये तुमचे फोटो काढत राहील, त्याच्यासाठी आभार म्हणून आधीच टाळ्या वाजवा. तुमच्यातलं कोण स्टेजवर येणार आहे की नाही माहिती नाही, पण जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की ह्या कॅमेरामन दादांनी तुमच्यावरती पण जरा कॅमेरा फिरवावा, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आता कसं आहे की प्रत्येक गावात एक मोरक्या असतो, त्याचं काही विशेष असं काम नसतं, त्याला गावात काही अशी विशेष किंमत असते अशातला भाग नाही, पण कुठल्याही कार्यक्रमाच्या आधी ते वातावरण निर्मिती करणं हे त्याचं काम असतं. तसा माणूस मी आहे जो तुमच्यासमोर वातावरण तयार केलं, त्याच्यामुळे माझ्यासाठी एकदा. तर थोड्याच वेळात हा सोहळा या ठिकाणी सुरू होईल. हसण्याचा, गमतीचा, वातावरणाचा भाग सोडून द्या, पण एक वैचारिक मंथन असलेला हा जो सोहळा आहे, म्हणजे असं नाही म्हणणार की याच्यासाठी आपण फार गंभीर असायला हवं, फार स्थितप्रज्ञ असायला हवं आणि मग एकदम असं गंभीरपणे बसलं पाहिजे आणि सिरियस माणसासारखं ऐकलं पाहिजे, तर असं काही नाही आहे. ऍक्च्युली आपल्यातलं लहान मूल नेहमी जागं ठेवलं पाहिजे. ती निरागसता जर समजण्यामध्ये असेल तर आपण विचाराने विवेकी होतो आणि वागणुकीनं नम्र होतो, आणि हेच आपल्याला वारकरी संतांनी शिकवलेलं आहे. त्यातल्या त्यात माऊलींच्या आळंदीमध्ये हा सोहळा होतोय, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. त्या सोहळ्यामध्ये उपस्थित राहिलेले आपण सगळेजण माऊली आहात, म्हणून हा सोहळा आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. रिंगणविषयी तुम्हाला मान्यवर जे आहेत ते सांगतील, रिंगणसाठी काम केलेली सगळी मंडळी सांगतीलच, परंतु रिंगण जर तुम्ही वाचलं नसेल, म्हणजे तुमच्यासाठी सगळ्यांना सांगेल की आयुष्यामध्ये एकदा संत समजून घ्यायचे असतील तर रिंगण नक्की वाचा. म्हणजे मला वाटतं बाहेर काही अंक ठेवण्यात आलेले आहेत, शक्य झालं तर त्यातला एखादा अंक सोबत जाताना घेऊन घेता आला आणि वर्षभर किमान दिवसात एकदा एक पान वाचता आलं तर प्लीज ते वाचावं. याचं कारण असं की ते अंकाचा एक एक पान वाचत असताना तुम्हाला असं वाटेल की दररोज तुम्ही ट्रॅव्हलिंग करताय, दररोज तुम्ही प्रवास करताय, वेगवेगळ्या भागामध्ये जाताय, तिथली संस्कृती समजून घेताय. कारण त्या पुस्तकामध्ये पहिल्या पानावरती जर समजा तुम्ही वाराणसीत गेलेला आमचा एखादा दादा असेल तर तो दुसऱ्या पानावरती आमचा पंजाबात गेलेला दादा दिसेल तुम्हाला. त्याचबरोबर तिसऱ्या पानावरती महाराष्ट्रातल्या त्र्यंबकेश्वरवर आलेला असेल, तो चौथ्या पानावरती इकडं सासवडला आलेला असेल, आळंदीत आलेला असेल. आणि तिथं गेल्यानंतर जाता जाता ज्या काही पाऊल खुणा भेटतात, जे काही संत भेटतात, त्या संतांविषयीची चर्चा समजून घेता येईल. म्हणजे काय की संत समजून घ्यायचे असतील तर चर्चा होणं फार महत्वाचं आहे. आणि ही चर्चा जी आहे ती शाब्दिक चर्चा करण्याचं काम, शाब्दिक बैठक बसवण्याचं काम हे रिंगणनं वर्षोनुवर्ष केलंय. म्हणून तुम्ही सगळ्यांनी, विशेषतः हे जे मला लहान मुलं दिसत आहेत आणि जे वारकरी संप्रदायामध्ये, वारकरी शिक्षण संस्थेमध्ये नव्यानं आलेले आहेत, असं त्यांच्या एकंदरीत वागणुकीवरून आणि त्यांच्या शिकण्याच्या जिज्ञासेपोटी मला वाटतंय त्या त्या प्रत्येक लहान मुलाला हा अंक वाचायला हवा. कारण लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला समजेल अशा पद्धतीची ही मांडणी आहे, हा संवाद आहे. म्हणजे बऱ्याचदा लेख म्हटलं की कसं असतं की फार वैचारिक आणि काहीतरी संदर्भ आणि मग भरपूर क्लिष्ट असं काहीतरी असतं असं प्रत्येकाला वाटतं. तेही काळाची गरज असते, गरजेचं असतं. जर संदर्भ नसतील तर इतिहास कसा समजणार, हा फार महत्वाचा आहे. किंवा आपण विश्वास त्याच्यावर कसा ठेवणार. पण त्याच्या पलीकडे जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याच्या पाठीमागं त्याची कारणं शोधत आणि महत्वाचं म्हणजे तिथं गेल्यानंतर तिथलं जे काही समजतं ते आपल्या शब्दामध्ये मांडणारी विशेषतः युवा पिढी. म्हणजे असा समज झालाय की म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांनीच फक्त संत साहित्य बघायचं, तोपर्यंत काय संत साहित्य बघायचं नाही. पण असं नाही आहे. या जगातल्या प्रत्येक माणसाला संत साहित्य कुठं ना कुठेतरी साथ देत असतं. ज्ञानोबांची ओवी, तुकोबांचा अभंग, अगदीच वेगवेगळ्या संतांचे वेगवेगळे काव्य प्रकार इथल्या प्रत्येक माणसाला काहीतरी देत असतात. म्हणून आपण सगळ्यांनी खरं तर ते वाचायला हवं. म्हणून एक विनंती या निमित्तानं करेन की कृपया तुम्ही हे वाचा आणि याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं ते सातत्यानं व्यक्त करा. आतापर्यंत रिंगण वाचलंय यातले असे किती लोक आहेत साधारण? रिंगण एकदा तरी वाचले, एक तरी अंक वाचले, असे किती लोक आहेत? हात वर करा बरं. वा, अभिनंदन. स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नाही, याचं कारण काय माहितीये का? वाचलेला जर माणूस आला असेल तर त्याच्यासाठी असं विशेष काय असणार नाही. ते जर नवीन माणूस असेल तर ते समजायला त्याला आनंद वाटेल. हा आनंदाचा सोहळा खरं तुमच्यासाठी म्हणून म्हटलं स्वतःसाठी. हे असं नाही की बाबा तुम्ही वाचलं नाही म्हणून टाळ्या वाजवा, असं काही नाहीये. फक्त काय आहे की नवीन माणसं जेवढे असतील तेवढं त्यांना समजणं भारी जातं. आणि हा माझा दृष्टिकोन आहे. माझा दृष्टिकोन तुम्हाला समजला ना? मला तुमच्यावरती बोट ठेवायचं नाही आहे, पण एकमेकांचं बोट धरत संत साहित्याच्या विचाराच्या दिशेनं जायचंय म्हणून हे सगळं बोलतोय. तर पुन्हा एकदा खरं तर मान्यवर येतीलच, तोपर्यंत तुमचं मनस्वी स्वागत आहे. थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होईल, तोपर्यंत चुळबुळ करू नका. हाताची घडी नाही घातली तरी चालेल, तोंडावर बोट नाही ठेवलं तरी चालेल, आपापसात बोलला तरी चालेल, फक्त हळूहळू बोला म्हणजे कुणाला त्रास होणार नाही आणि मी तुम्हाला शांत बसवलंय असं सगळ्यांना वाटू शकेल. त्याच्यामुळं खूप शांतपणे ज्या कार्यक्रमाचा आनंद तुम्ही घेणारच आहात, वारकरी संत साहित्य तुम्ही ऐकणारच आहात, पण तोपर्यंत तुम्ही सगळेजण या सोहळ्यासाठी आलात याचा मला प्रचंड आनंद वाटत आहे. धन्यवाद.